नमस्कार, आपण पाहत आहात Live Maharashtra9. आपण सध्या पोचलेलो आहोत भुदरगड तालुक्यातील वासनोली या गावात आणि सध्या होऊ घातलेल्या विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि येथील ग्रामस्थांशी आपण थेट संवाद साधूया आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी अशोक पाटील, वासनोली. आपल्या या मतदारसंघामध्ये जे आपले जे पाणीदार आमदार म्हणा किंवा जे कार्य तत्पर आमदार जे आहेत माननीय प्रकाशजी आंबेडकर यांना आपण निवडून द्यायचं आहे. त्याचं कारण असं की गेली 70 वर्षे जे आपला रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेचं काम हे त्यांनी चांगल्या पद्धतीने पूर्ण केलं. दुसरा विषय म्हणजे पाण्याचा विषय. आपल्या गावाला वासनोलीला पाणी नव्हतं, धरणाचं काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. दुसरं म्हणजे त्यानंतर बाकी इतर म्हणा इथं समाज घटकांना जे त्यांनी जे निधी वगैरे दिलेले आहेत, धनगरवाडा असू देत, जोगेवाडी असू देत, या ठिकाणी सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं पैसे वगैरे दिलेले आहेत. त्यामुळे त्यांना आपण चांगल्या पद्धतीने ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडून द्यायचा. येणाऱ्या 23 तारखेला आपण चांगल्या पद्धतीने त्यांना निवडून देऊया. नमस्कार.
आत्ताची परिस्थिती अशी आहे की आमदार आबिटकर ह्यांनी परिस्थिती आमच्या धरणाची सोय, पाण्याची सोय, रस्त्याची सोय सगळी केलेली आहे. लाडक्या बहिणींनी पैसे लावलेले आहेत. परत कुठल्याही गोष्टीची टंचाई नाही. जाईल तर 5 मिनिटात काम होऊ शकतं आहे. तो माझा ह्यो तुझा असं गद्दारी केलेली नाही त्याने. मंत्री होणार आहेत एवढंच नव्हे, आमदार हे परत आमदार झाले की मंत्री होऊन माझ्या गावाकडे येणार आहे. स्वतः बांधलेले आहेत, रेकॉर्ड लावलेलं आहे त्यांनी. आणि कधीही एक चुकीच्या पद्धतीत असेल तर त्यांच्यात आम्ही ताण करायला राहणारी माणसं आहे. त्यांनी आम्ही ऊस करायचा आणि तोडून द्यायचा आणि त्यांनी मलेदा खायचा, असं चेअरमन आहेत ते कारखान्याचं. काय त्रास शेतकऱ्याला देणं हे योग्य नाही. मलेदा त्यांनी खायचा. दुधाची म्हस तिथं बांधलेली आहे, दूध तेवढंच त्यांनी खायचं, पेंडी आम्ही टाकायची, एवढी गंधारी करायची नाही. आता त्यांनी वास्तविक आमच्या मनाला वाटलं असेल त्यांनी उभा राहायला नसायला पाहिजे. तिकीट मागायला जायला ह्यो जागा धरला, तो सोडला, तो गेला, गंधारी केलेली आहे. त्याच्यामुळं ते आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि की आमदार आमचे धनुष्यबाण निवडून येणार आहे. कसोटीनं काम करणारे आहेत. गेलं की तू माझा, तू तुझा, तू असलं काय पक्षातलं काम करणारे माणसं नाहीत. आबिटकर हे स्वतः करणारे आहेत. स्वतः जाऊन काय असेल ते तुम्हाला घेऊन काम करतोय.
कारखाना आम्ही ऊस लावायचा, तोडून द्यायचा, टोळ्या तुमच्याकडं नाही आहेत आणि हेच मलेदा तुम्ही खायचा. दुधाची म्हस तिथं कारखाना म्हणून बांधलेली आहे, दूध तेवढंच काढून खायचं, पेंडी आम्ही टाकायची. कारखान्याबद्दल बोलायचं झालं तर लय विषय मोठा आहे, घन आहे. कारखाना केला कोणी कर्ज त्याच्यावर किती आहे काय ते काय मी एवढं शिकलेलं नाही तिथं, परंतु ही गंधारी केलेली आहे कारखान्यात.
काय झालं आहे, बरेच ठिकाणी मी आता 2-3 दिवस झाले दौरं करतो. मला लोक विचारतात काय वातावरण, काय वातावरण. मी काय म्हटलं लोकांसनी, वातावरण म्हणण्यापेक्षा तुम्ही गल्लीतल्या एवढ्या मुलग्याला सुद्धा विचारा की प्रकार काय चालू आहे सध्या. तर असं कसं, तर लोक आलं प्रकाशराव आंबेडकर यांनी अफाट कामं केल्यात. आज कामं एवढी केल्यात की गावागावा ठिकाणी बोलण्याची जागा ठेवली नाही. रस्ते असू दे, शाळा असू दे, विषयच नाही हो. आणि ह्या निवडणुकीला प्रकाश आबिटराव हे 100% लीड नाही येणार असं नाही, येणार नाही पण लीड नाही येणार. ह्यो प्रकार सध्या आता सगळे जाईल तिकडे चालू आहे. आणि जाईल तिकडे कसं धनुष्यबाणाशिवाय विषयच नाही. राधानगरी असू देत, आजरा असू दे, भुदरगड तालुका असू देत, अफाट कामं. जाईल तिथं निधी एवढा दिला की गावाला विचार करण्याचं व्याड लावून टाकलं. लोक म्हणतात आम्हाला एवढा निधी मिळेल काय? मिळेल. कोण 5 लाख म्हणतो तिथं कोटी रुपये निधी. तिथनं पाठीमागं गावात 1 लाख रुपये यायचं म्हटलं तर 10 वेळा टाचा कसा लावायचा. परवाच आता आम्ही शाळेसाठी गेलो, असं असं शाळेची समस्या आहे, लगेच 2 मिनिटात जाईसपर्यंत काम शाळेचं चालू. बोलण्याचं कुठल्याही गावात जागा ठेवली नाही, कुठल्याही गावात जाईल तिथं अफाट कामं. आणि काय झालं आहे आता कारखान्याचं संबंधात जर बोलायचं झालं तर कारखाना हा सभासदांचा कारखाना आहे. तोडणी वाहतूक कुठल्या गावात नाहीच. काय केलं, कारखाना फक्त उघडायचा. तिसनी माहीत आहे हिंग ठेवलेलं आहेतच गेल्या वर्षीचं. प्रत्येकजण फडात जातोय, ऊस तोडून घालतोय. असा जर ऊस जर माणूस जर तोडून राहिला तर किती वर्ष माणूस जगणार? एक लिहिलं तर 2 वर्षे. अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे. आणि ऊस झाल्याशिवाय इलाज नाही. आणि ह्या वर्षी काय बिद्रीला कांडच जाऊ शकत नाही. आता लोक काय म्हणतात, बिद्रीला ऊस कसा घालायचा? निवडणूक आली, चेअरमन कारखान्याचा आमदार तोच, पैसा आणणार कुठनं? आज आम्हाला, मी स्वतः सभासद असून मला विचार पडला की कारखान्याला बिद्रीला ऊस घालायचा की नाही, अशी अवस्था झाली.
मला एक सांगायचं आहे, राधानगरीमध्ये किती बी ताण आणि कुणालाही आण, फक्त धनुष्यबाण. कारण का आमदारांनी एवढं विकास कामाचा प्रचंड असा डोंगर उभा केला आहे, त्याच्यामुळे कुणाच्या समोर काही येत नाही. आणि ज्या ज्यावेळी विधानसभेत प्रश्न मांडायची वेळ येते त्यावेळी फक्त त्या प्रश्नाचा आपल्या मतदारसंघालाच फायदा होणार असं नाही, संपूर्ण महाराष्ट्राला फायदा होतो आहे. त्यावेळी उद्धव ठाकरे साहेब सांगायचे की सातबारा कोरा करायचा आहे, कोरा करायचा आहे, फक्त थकबाकीवाल्यांची कर्जमाफी केली आणि रेग्युलर शेतकरी जे कर्जफेड करणार आहेत त्यांना रुपया द्यायला नव्हता. आणि ती कर्जमाफी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांनी ती अंमलात आणली आणि ते लोक शेतकऱ्यांना लाभ झाला. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत आणि महायुतीचं सरकार यायला पाहिजे आणि पाणीदार आमदार आमचे आंबेडकर साहेब निवडून आले पाहिजे. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळी लोकं बघतात, वाडी वस्तीवरील धनगर वाड्यावरील प्रत्येकाला माहीत आहे की विकास काम झाल्यात की नाही हे प्रत्येकाला कळतंय. विरोधकांचं कामच असतंय ते. कुणीही विरोधक सत्ताधारी लोकांनी चांगलं काम केलं असं कोणी म्हणत नाही, त्याच्यामुळे ती टीका करणारच. पण आमदार साहेब हे 100% निवडून येणार म्हणजे येणार. महागाई वाढली, आता समजा टोमॅटो 2 रुपये किलो असतात, त्यावेळी कोण बोंबलत नाही आणि आता म्हणतात महाग झाले. ते पैसे काय सरकारी तिजोरीत जात नाहीत, ते शेतकऱ्यांना मिळतात. नैसर्गिक आपत्ती येते, पीक ज्यावेळी येतं जास्त त्यावेळी स्वस्त होतं आहे, ज्यावेळी हे होतं आहे तुटवतं जाणवतं त्यावेळी महाग होतं आहे, त्याला काय पर्याय नसतो आहे. आणि महागाई काय आता 70 वर्षापासून आताच वाढले, कायमची वाढत असते. भेटलो भेटलो आमच्या गावच्या कामासाठी किती वेळा तरी आम्ही त्यांच्याकडे गेलो आहे, भेटून आलो आहे आणि बरेच कामं त्यांनी सगळी केली आहेत. त्यांच्याकडे कुणाचा वशील लागत नाही, काही लागत नाही, डायरेक्ट जाऊन कुणीही भेटू शकतो आहे, कुणीही काम घेऊन येऊ शकतो आहे. त्याच्यामुळं काही अडचण नाही आणि आमदार साहेब निवडून येणार म्हणजे येणार.
काही नाही, ह्यावेळी फक्त फक्त आमदार आंबेडकरच होणार आहे, त्याशिवाय कोणी होऊ शकत नाही. कारण त्याची विकास कामावर भरपूर त्याचा भर आहे. कसं म्हणजे कसं काय माहिती आहे काय, आमच्या गाव कडगावपासून 3 किलोमीटर आमचं गाव आहे, ती मुख्यमंत्री सडक योजना केली. पण त्या मदरच्या आंबेडकर एक 5 मिनिट आमचं गाव आहे, ती पण मुख्यमंत्री सडक योजना झाली. ही कामं होऊनही धनगरवाड्याला पाणी आमच्या प्यायला सुद्धा मिळत होतं. ते पाणी 60 लाखाची स्कीम करून जंगलातनं पाणी आणलं. वनीकरणाचं पूर्ण हे होतं, विरोध होता, तरी पण ते वनीकरणाचा विरोध आमदार प्रकाश आंबेडकरने हे करून हे केलं. तो विरोध म्हणजे त्याच्या तुटी काढल्या आणि हे केलं, पाणी आणून दिलं, धरणाचं काम केलं.
आमच्या धरणाचा प्रश्न मिटवला.
परत धरणाचा प्रश्न एक आहे. धरणाचं हे आमचं पायाभरणी सगळं झालं आणि अर्धवट धरण थांबलं. मध्ये ते आपलं आपलं सरकार याचं गेलं हो तुमच्या काँग्रेसचं, आणि धरण अपूर्ण झालं आणि प्रकाश आंबेडकर आल्यानंतर ते धरण पूर्ण तयार हे झालं, होय.
पूर्णतेला लावलं.
सांगाल त्यांची वागणूक काय सांगायला समजलं नाही. एक नंबरची वागणूक आम्हाला त्यांच्याकडून मिळते. आणि त्यांचं एक असं हे आहे आतापर्यंत रेकॉर्ड, आमच्या गावाला कुठलाही पुढारी घेऊन जायची गरज नाही, स्वतः आम्ही डायरेक्ट हे करतोय, कल्पना करतोय.
भेटलो तरी ते आम्हाला विचारपूस आमची करतात.
विचारपूस करतात. ते असं विचार नाही,
काय पुढारी पाहिजे असं पाहिजे असं काही नाही हो. कुणी जाऊ, कुणी गेला तरी त्यांना काय काम आहे विचारतात ना, ते काम करतात.
केपी साहेबांना सुद्धा आम्ही 100% मतदान केलं आहे सुरुवातच्या आमदारला, सुरुवातच्या आमदारकीला. पण केपी साहेबांच्या 10 वर्षामध्ये विकास काही एकही आमच्या गावात केलेला नाही, एकही विकास नाही. त्यामुळे केपी साहेबांना आम्ही नाव ठेवत नाही, पण त्यांनी कामात जरा कमी पडले.